नमस्कार, आपण पाहतात RK news. Akhil Bharatiya किसान सभेच्या नेतृत्वाखाली देवस्थान जमीनधारक शेतकऱ्यांनी चंदगड तहसीलवर ऐतिहासिक मोर्चा काढला. देवरवाडीसह महिपाळगड, कोनेवाडी येथील शेतकऱ्यांचा या मोर्चात मोठा सहभाग होता. मौजे देवरवाडी गावातील जमिनीच्या मालकी कोष्टकीतून श्री वैजनाथ देव इनामदार, श्री वैजनाथ देव वहिवाट ही नावे कमी होऊन मूळ शेतकरी व त्यांचा रखडलेला वारसा नोंद होण्याबाबत तालुक्यातील पश्चिम महाराष्ट्र देवस्थान समितीला संलग्न जमीनधारक शेतकरी तसेच इतर खाजगी ट्रस्टशी संबंधित सर्व देवस्थान शेतकऱ्यांच्या विविध मागण्यांची अंमलबजावणी होऊन कार्यवाही करण्याबाबत आज अखिल भारतीय किसान सभेच्या वतीने देवस्थान जमीनधारक पीडित मौजे देवरवाडी, महिपाळगड, कोनेवाडी गावातील ग्रामस्थांनी चंदगड चौकातून ते तहसील कार्यालयापर्यंत मोर्चाचे आयोजन केले. साधारणतः 559 हेक्टर जमीन पैकी 90% जमिनीच्या सातबारावर मालक कोष्टकी श्री वैजनाथ देव इनामदार, श्री वैजनाथ देव वहिवाट अशी नोंद असून त्याखाली शेतकऱ्यांच्या नावे दिसून येतात. गावातील लोक स्वातंत्र्यपूर्व काळापासून सदर जमीन कसत असून शेती हे एकमेव उपजीविकेचे साधन आहे. सदर जमिनीचे सातबारा पत्रकी यापूर्वी वारसनोंद केले जात होते, पण 2021च्या शासन निर्णयानुसार सदर जमिनीच्या वारस होणे बंद झालेले आहे. सदर जमीन भोगवटादार वर्ग 2मध्ये समावेश असून या सर्व बाबींमुळे गावातील शेतकऱ्यांना पीक कर्ज, शासकीय योजनेचा लाभ मिळत नाही. तसेच गावालगत जंगली प्राणी यांचा वावर असल्याने जनावरांच्या मूळ झालेले कोणतेही पीक नुकसान भरपाई वगैरे मिळत नाही. सार्वजनिक न्याय नोंदणी कार्यालय कोल्हापूर यांच्याकडील श्री देव वैजनाथ या देवासाठी मौजे देवरवाडी या गावी नोंद असलेल्या शेरा जमीन या एकूण 24 सर्वे नंबर आहेत. हे मूळ श्री देव वैजनाथवरील 24 सर्वे नंबरमधील या जमिनी सोडून गावातील इतर सर्व जमिनी या राईट ऑफ रेव्हेन्यू असून त्यापोटी शेतकऱ्यांकडून श्री वैजनाथ देवस्थान देखभाल कामी कर फाळा दिला जात असे. तसेच शेरा जमिनी एकूण सर्वे नंबर 24 सोडून इतर जमिनीमध्ये यापूर्वी खरेदी विक्रीचे व्यवहार झालेले आहेत, फेरफार प्रमाणित झालेले आहेत. तसेच काही सर्वे नंबरमधील जमिनी बिगर शेती झालेल्या आहेत. त्यामुळे शेरा जमीन सोडून इतर गावातील सर्व जमिनी या देवस्थानच्या देखभाल करण्यासाठी व फक्त महसूल गोळा करण्यासाठी असून शासनाने तो महसूल नियमित स्वरूपात भरून घ्यावा अशी मागणी निवेदनात करण्यात आली आहे. उच्च न्यायालयाने दिलेल्या रीट याचिका निकालाच्या अनुषंगाने मौजे देवरवाडी गावातील श्री वैजनाथ देवस्थानच्या मालकीच्या जमिनी सोडून गावातील इतर सर्व जमिनीच्या सातबारा मालक कोष्टकीमधून श्री वैजनाथ देव इनामदार, श्री वैजनाथ देव वहिवाट ही नोंद कमी होऊन मिळावी व सदर जमिनीच्या मालकीतील मयत खातेदारांचे सरळ वारस नोंद करून मिळावेत. देवस्थान जमीनधारक शेतकऱ्यांच्याकडे परंपरेने चालत आलेल्या जमिनीला वारसा हक्काने नोंदी सातबारा पत्रकी नोंद व्हावी. तसेच काही शेतकऱ्यांच्या सातबारा पत्रकातील मालकी हक्काला परंपरागत नावे होती, ती इतर हक्कात घालण्यात आली आहेत. ही चुकीच्या पद्धतीने घातली आहेत, तरी पूर्वीप्रमाणे मालकी हक्कात समाविष्ट करण्यात यावीत. पश्चिम महाराष्ट्र देवस्थान कार्यालयाच्या अखत्यारीत असणाऱ्या शेतकऱ्यांचे बंड खंड भरून घेण्यास जाणीवपूर्वक टाळाटाळ केली जाते. तो खंड वेळेत भरून घेण्यात यावा. इतर हक्कात नोंदी असल्याने किंवा अन्य कारणाने पीक पाणी नोंद असणाऱ्या शेतकऱ्यांची ऑनलाईन नोंद होत नाही, ती नोंद पूर्वीप्रमाणे घालून तसा सातबारा उतारा मिळावा. तसेच देवस्थान जमीन ही कसणाऱ्यांच्या नावे मालकी हक्काने देण्यात यावी. कसेल त्याची जमीन या कायद्याच्या आधारे करावी. इतर काही राज्यांमध्ये शेतकऱ्यांना कायम मालकी हक्क देण्यात आले आहेत, त्या धर्तीवर अंमलबजावणी महाराष्ट्रात व्हावी, अशा विविध मागण्या निवेदनात करण्यात आल्या आहेत. अखिल भारतीय किसान सभेच्या वतीने जिल्ह्यातील देवस्थान जमीनधारक शेतकऱ्यांच्या विविध अडचणी व मागण्या निवेदन तहसीलदार कार्यालयासमोर कॉम्रेड संग्राम सावंत यांनी वाचन केले. सदर आंदोलनात तालुक्यातील पश्चिम महाराष्ट्र देवस्थान समितीला संलग्न जमीनधारक शेतकरी तसेच इतर सर्व शेतकऱ्यांचा विनाअट खंड भरून घेण्यात यावा आणि देवस्थान शेतकऱ्यांचे पीक पाणी नोंद करून त्याचा लिखित उतारा या शेतकऱ्यांना तात्काळ देण्यात यावा, या मुख्य मागण्यासाठी हे आंदोलन करण्यात आले असल्याचे कॉम्रेड दशरथ दळवी यांनी सांगितले. शेतकऱ्यांच्या मागण्याबाबत योग्य व न्याय निर्णय व्हावेत, अन्यथा या शेतकऱ्यांना अधिक आक्रमक व बेमुदत आंदोलन करण्याशिवाय पर्याय नाही, असे मत कॉम्रेड शिवाजी गुरव यांनी मांडले. प्राध्यापक डॉक्टर ॲडव्होकेट नागेंद्र जाधव, शिवश्री संदीप भोगन, विजय भांदुर्गे यांनी आपल्या मनोगतात देवरवाडी गावातील देवस्थानधारक शेतकऱ्यांवरील अन्याय शासनाने दूर करावा, अन्यथा तीव्र आंदोलन छेडण्याचा इशारा यावेळी देण्यात आला. चंदगडचे तहसीलदार निवेदन स्वीकारण्यासाठी बाहेर न आल्याने बराच काळ तणावाचे वातावरण निर्माण होऊन शासनाच्या विरोधात जोरदार घोषणाबाजीने परिसर दणाणून गेला. परिस्थितीचे गांभीर्य ओळखून तहसीलदार यांनी स्वतः येऊन शेतकऱ्यांचे निवेदन स्वीकारले व स्वतःच्या कार्यालयात सदर विषयावर सखोल चर्चा केली. कॉम्रेड ॲडव्होकेट दशरथ दळवी यांनी मूळ विषय व न्याय मागणीबाबत कायद्याच्या आधारे विवेचन केले व शेतकऱ्यांची बाजू समजावून सांगितली. देवरवाडी गावात याबाबत शिबिर आयोजित करण्याची मागणी केली. सदर मोर्चाचे नेतृत्व comrade Sangram Sawant, advocate Dasharath Dalvi, comrade Shivaji Gurav, Shivshri Sandeep Bhogan, प्राध्यापक डॉक्टर नागेंद्र जाधव, सामाजिक कार्यकर्ते संघर्ष प्रज्ञावंत शंकर वैजनाथ भोगन, गोपाळ आडाव, उमेश भोगन, विजय भांदुर्गेसह अन्य अमृत भोगन, गोपाळ मेघो भोगन, देवरवाडी, महिपाळगड, कोनेवाडी गावातील बहुसंख्य पीडित शेतकरी वर्ग, महिला वर्ग, सामाजिक व राजकीय क्षेत्रात काम करणारी मंडळी मोठ्या संख्येने यावेळी उपस्थित होती.